विकासाची देखरेख. प्रत्येक बाळाच्या आत समान वाढण्याची आणि निरोगी वाढ होण्याची क्षमता असते. अपुरी स्वच्छता, आजारपण आणि पोषणाच्या कमतरतेमुळे बाळाच्या विकासवाढीमध्ये बाधा येऊ शकते. तुमच्यासाठी हे गरजेचे आहे की तुम्ही तुमच्या बाळाच्या विकास वाढीचे पालन करावे. म्हणजे तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमचे बाळ निरोगी असावे आणि पूरक पोषक घटक आणि ऊर्जा मिळवत आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही आरोग्य केंद्रामध्ये जाता तेव्हा हे निश्चित करा तुमच्या बाळाचे वजन आणि उंची दोन्हींचे मोजमाप केले आहे का. जसजसे बाळ वाढत जाते त्यासोबत त्याची वजन आणि उंची ही वाढती असायला हवी. जर तुमचे बाळ योग्य वाढत नाही तेव्हा तुम्ही वाढीव तक्ता बघू शकता. ह्याविषयी चिंतित असाल की तुमचे बाळ खूप कमी जेवण करते तर आरोग्य कार्यकर्तीकडून बाळाचा दंडघेर घेण्यासाठी सांगू शकता. तुमचे बाळ वयानुसार उंचीमध्ये छोटा आणि बारीक असेल तर तुम्ही आरोग्य कार्यकर्तीच्या मदतीने हे माहिती करून घेऊ शकता की कोणत्या प्रकारे त्याच्या निरोगी आणि पोषक आहारात सुधारणा करू शकता.